तर अमावस्याला पिवळ्या मोहरीनं घराची नजर कशी काढायची, घरातल्या व्यक्तींची नजर कशी काढायची, त्याचबरोबर घरात कोणकोणते उपाय करायचे आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अमावस्याला आपण घरामध्ये आपल्या घरामध्ये म्हणजे उपाय तोडगे आपण करत असतो. तर बघा, घरातल्या प्रत्येक महिलांनी काय करायचं, आपल्या घरातली जी काही जाळी जळमट असते, घरातली जी काही कचरा असतो, जे आपण वस्तू यूज नाही करत त्या बाहेर काढायच्या असतात, का जेणेकरून घरातली अलक्ष्मी आपल्या बाहेर जात असते. कारण लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते आणि घरामध्ये जर तुमच्या जाळी जळमट असतील, स्वच्छता नसेल, तुम्ही तुमचे समजा जे तुम्ही वस्तू वापरत नाहीत, कपडे झालं, भांडे झालं, इतर वस्तू झाल्या आणि ते तसेच घरात पडून आहेत, याने सुद्धा आपल्या घरामध्ये अलक्ष्मी किंवा घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात येत असते. त्यासाठी आपण घरातले हे जे काही वस्तू आहेत ते आपल्या घरातून काढायचे असतात. म्हणजे प्रत्येक महिन्याला एकदा का होईना आपल्या घरातली साफसफाई ही झालीच पाहिजे. तर त्याच्यानंतर आपण आपल्या घराचा आपण उपाय तोडगे पण करतो. तर उपायामध्ये तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की कर्पूर होम कसा करायचा. आपल्या घरात सुख शांतता राहावी, किरकिर वादविवाद होऊ नये, त्यासाठी हा उपाय. जी काही नकारात्मकता असते ती घराच्या बाहेर जावी, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी, त्यासाठी कर्पूर होम सगळ्यात प्रभावी असतो आणि आपण तो प्रत्येक अमावस्याला केलाच पाहिजे. तसं तर रोज केला पाहिजे, पण अमावस्या ही अमावस्याला तर नक्कीच केला पाहिजे. तर आपण आज बघणार आहोत की पिवळ्या मोहरीचा उतारा आपल्या घराचा कसा काढायचा किंवा घरातल्या व्यक्तींचा कसा काढायचा. इनवन तुम्ही गाडींचा सुद्धा काढू शकता. तर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्ही गाडीमध्ये सुद्धा पिवळ्या मोहरीचा जो काही उपाय आहे तो ठेवू शकता. तर त्याचीच पूर्ण माहिती बघणार आहोत आपण. तर पिवळी मोहरी दिसायला कशी दिसते त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते. हे बघा, पिवळी मोहरी. तर ही पिवळी मोहरी कोण पिवळी मोहरी पण हिला म्हणतं किंवा पांढरी मोहरी पण म्हणतो आपण. पण ही तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये इझिली कुठेही मिळून जाते, केंद्रामार्फत पण तुम्हाला मिळून जाईल. तर ही दहा रुपयाची पुडी आणलेली मी आणि ही आपण आपल्या उपायासाठी वापरायची आहे आज. तर काय करायचं, पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरामध्ये आपण धूप लावतो, अगरबत्ती लावतो किंवा हवन करतो, ती हवनाची जी काही विभूती असते ती थोडीशी हातामध्ये घ्यायची, त्याच्यावर वल्गासूक्त म्हणायचं आणि वल्गासूक्त कालभैरवकाष्टक म्हणायचं. तर अकरा वेळेस कालभैरवकाष्टक, अकरा वेळेस वल्गासूक्त म्हणा. त्याच्यानंतर ही मोहरी जी आहे ती तुमच्या घराच्या आसपास चारही बाजूला ती टाकायची. त्याच्यानंतर एक लाल वस्त्रामध्ये किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये ती मोहरी बांधायची आणि तुमचे फोर व्हीलरचं जे काही इंजिन असतं त्याच्या शेजारी ती ठेवायची. याने काय होतं की आपल्या घा गाडीचा कधी ॲक्सिडेंट होत नाही, गाडीचा कधी अपघात होत नाही, याने आपल्या गाडी सुरक्षित राहते, आपण सुरक्षित राहत असतो. कारण गाड्या हे कुठंही फिरतात आणि त्यांच्या ओलांडण्यामध्ये काही पण येतं. त्यासाठी हा गाडीच्या संरक्षणासाठी हा उपाय ख अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही मोहरीचा असा उपाय करून तुमच्या गाडीमध्ये ठेवू शकता. टू व्हीलरलासुद्धा ही बांधू शकता. त्याच्यानंतर मोहरी घराची नजर कशी काढायची, तर आपण सेम मोहरी हातात घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या घराच्या आसपास तर टाकायचीच आहे, जी आपण सेवा केली आहे वाला सुक्तन कालभैरव अष्टक म्हणून ती. पण ही मोहरी आपण घराची नजर काढतो, जशी आपण व्यक्तीची नजर काढतो तसं सेम घराची नजर काढायची. पाच सात वेळेस असं विषम संख्येमध्ये उतारा काढायचा. एका हात उजव्या उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा. नाही जर म्हणता आला तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा पण मंत्र जर म्हटला तरीही हरकत नाही. फक्त सात वेळेस उतारा काढायचा, वरून खाली हा हात घेत घेत यायचा. म्हणजे आपण वर हात केला की तो खाली घेत यायचा, जेणेकरून तो उतारा निघतो आणि ती मोहरी कुठेही ज्यांच्या पायाखाली येणार नाही असं ती कुठे टाकून द्यायची. त्याच्यानंतर सेम उतारा व्यक्तींचा पण काढायचा. ज्या ज्या व्यक् जो व्यक्ती आजारी आहे त्याचबरोबर सतत तो व्यक्ती घरात चिडचिड करतो, त्याच्यानंतर मनात वाईट विचार येतात, त्याच्यानंतर मनस्ताप एखाद्या व्यक्तीला असतो, ते अशा व्यक्तींचा उतारा तुम्ही आम आज अमावस्येच्या दिवशी काढू शकता, सायंकाळच्या वेळेस काढायचा. तर काय करायचं, मुलांचा पण छोट्याल्या मुलांचा पण तुम्ही काढू शकता. तर सेम मोहरी हातात घ्यायची, थोडासा विभूती हातात घ्यायची, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घेतलं तुम्ही तरी चालतं. तर सेम उतारा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणायचं किंवा तुम्हाला जो मंत्र योग्य वाटतो श्री स्वामी समर्थ महाराजांचा म्हटला तरी हरकत नाही. तर सेम उतारा पाच सात वेळेस तुम्ही काढायचा आणि ती मोहरी कुठेतरी टाकून द्यायची. मीठ जर घेतलं असेल तर ते पाण्यात टाका आणि नसेल मीठ घेतलं तर मग ते कुठेतरी असं मोहरी टाकून द्या, जेणेकरून कोणाच्या पायाखाली ती आली नाही पाहिजे. तर असं उतारा तुम्ही मोहरीचा तुमच्या घराचा उतारा करू शकता, घरातल्या व्यक्तींचा काढू शकता. त्याच्यानंतर घराभोवती तुम्ही मोहरी टाकू शकता. त्याच्यानंतर गाडींचा सुद्धा उतारा तुम्ही सेम असा काढू शकता. सेम मोहरी आणि विभूती हातात घ्यायची आणि गाडींचा उतारा पाच सात वेळेस काढायचा. याने तुमच्या गाडीचा कधीही ॲक्सिडेंट होणार नाही, कधीही तुमची गाडी बंद पडणार नाही. म्हणजे आपण काय होतं, सतत गाड्या बंद पडतात, आपण प्रवासामध्ये वगैरे असतो तर गाड्या बंद पडतात. तर अशा असं होऊ नये गाड्यांसोबत, त्यासाठी हा उत म्हणजे हा उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे, त्यासाठी तुम्ही नक्की करा.
तर व्यक्तींचासुद्धा फक्त एक वेळेस केल्याने चालत नाही. आपण म्हणतो की ह्याच अमावस्याला करू असं नाही, तुम्ही पाच सात अमावस्या म्हणजे दर अमावस्याला केला तर अजून चांगलं, पण कमीत कमी पाच सहा पाच सहा अमावस्या तरी तुम्ही करत राहा. याने खूप जास्त फरक आपल्याला पडत असतो, आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये फरक पडत असतो. तर नक्की करा. तर सायंकाळच्या वेळेस आपण तो करायचा आहे. आता नारळाचा उतारा आपण घरावरून जेव्हा नारळाचा उतारा करतो तर नारळाची शेंडी काढायची, ती देठ जे आहे ते घराकडे करायचं. घरातल्या व्यक्तीने सहसा ही घराचा जो उतारा असतो तो घरातल्या व्यक्तीने काढायचा असतो. आणि नारळाची शेंडी घराकडे करायची आणि दोन हातामध्ये नारळ घ्यायचं, खालून असं वरपर्यंत तुम्ही आणलं तरी चालतं, वरून खाली ते नारळ आणायचं. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः मंत्र सगळ्यांना एकच आहे, कोणताही उतारा काढता तेव्हा हाच मंत्र म्हणायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. सात वेळेस नारळ उतरून काढायचं. सातव्या वेळेस जेव्हा वरून खाली हात येईल तेव्हा ते नारळ एकाच टपूमध्ये फोडायचं. नाही फुटलं तर दुसरं प दुसऱ्यांदा मारायचं नाही आहे जमिनीवरती, जसं आहे तसं ते बाहेर लांब कुठेतरी टाकून द्यायचं. जाताना मागे बघू वळून बघायचं नाही, टाकून द्यायचं. त्याच्यानंतर टाकल्यावर पण मागे वळून बघायचं नाही. घरात येते वेळेस आपले पाय धुवायचे आणि नंतर घरात प्रवेश करायचा. असा घराचा उतारा काढायचा. त्याच्यानंतर गाडीचा पण काढू शकता. गाडी गाडीचा उतारा नारळ घ्यायचं सेम तसंच, त्याच्यानंतर शेंडी काढून घ्यायचं. त्याच्यानंतर गाडी चालू करायची, बंद गाडीचा कधी उतारा काढायचा नाही. गाडी चालू करायची, टू व्हीलर असेल तर दोन स्टँडवर उभा करायची, गाडी चालू करायची आणि नंतर सेम उतारा काढायचा पाच सात वेळेस ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणत, आणि सेम गाडी नारळ फोडायचं आणि फेकून द्यायचं. असा गाडीचा, घराचा आणि मग माणसाचा सुद्धा असा उतारा तुम्ही काढू शकता. तर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, काही बाहेरची व्यक्तीला बाधा झालेली असेल किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्ती खूप जास्त चिडचिड भांडणं करतो, त्याला मनस्ताप आहे, त्याचं मन स्थिर राहत नाही आहे, त्यासाठी पण तुम्ही त्या व्यक्तीचा म्हणजे यासाठी पण तुम्ही त्या व्यक्तीचा उतारा अशा प्रकारे नारळाने पण काढू शकता. मोहरीने काढा, नारळाने काढा. महिन्यातून एकदा हे उतारे घरामध्ये केलेच पाहिजे, खूप जास्त फरक आपल्याला पडत असतो. नक्की करा सायंकाळच्या वेळेस, कारण आपण कधी आपली ब आपण बघत होतो म्हणजे आपल्याला माहिती की आपली आई आजी जेव्हा आपली नजर काढायची तेव्हा ती सायंकाळच्या वेळेस काढायची. त्यासाठी सायंकाळच्या वेळेसच आपण हे उपाय उतारे करायचे आहेत. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.